ऑनलाईन रमी जुगार गेमिंग ॲपवर बंदी घालण्याची मागणी केलेली आहे. ठाकरे गटाच्या अखिल चित्रे यांनी मुख्यमंत्र्यांना तसं पत्र लिहिलंय. जुगाराविरोधात कायदा करून कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी अखिल चित्रे यांनी केली आहे. पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी ही मागणी केली आहे. आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणात जुगार गेमिंग ॲपवर बंदी आहे. आसाम, ओडिसा आणि सिक्कीम या राज्यात सुद्धा गेमिंग ॲपवर बंदी आहे. महाराष्ट्रात सुद्धा ही बंदी असावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वारंवार बोट हे केंद्र सरकारकडे न दाखवता की ते नॅशनल गेमिंग पॉलिसी ऑनलाईन कुठली तरी आणणार आणि त्यानंतर कारवाई केली जाईल, त्यापेक्षा मला असं वाटतं की जे इतर राज्यांनी आपल्यापेक्षा आर्थिक दृष्ट्या कमी असलेल्या राज्यांनी जर टॅक्सेशनची कमाईकडे न पाहता स्वतःच्या तरुणाईकडे पाहता त्यांनी कारवाई केलेली आहे, तर महाराष्ट्राला संस्कार हे जागराचे आहेत, जुगाराचे नाही, ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करता महाराष्ट्र सरकारने देखील कठोर नियम हे अंमलात आणणे गरजेचे आहे.